Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज घेऊन आली आहे बघा तुमच्यासाठी एक नवीन पौष्टिक हेल्दी नाश्ता, भाजक्या चण्याचे थेपले. तुम्ही ह्याला थेपले, थालीपीठ काही बोलू शकता. आज मी हे लाटून केलेले आहेत. मस्त एवढे सुंदर लागतात ना. आणि त्याबरोबर तुम्हाला मी दाखवणार आहे कैरीची चटणी. मस्त आता कैरीचा सीझन चालू आहे आणि हे थेपले. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा. चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मस्त आज हेल्दी रेसिपी आपण नवीन रेसिपी बघणार आहोत, तर प्लीज व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा, खूपच मस्त आहे. तर चला आपण लगेचच सुरुवात करूया. आणि हे एवढे खुसखुशीत होतात ना, हे बघा त्या रेषेवरून तुम्हाला कळतं. हे बघा मी आता फोल्ड केलं आहे तर लगेचच रेष पडलेली आहे. तर त्याचे असे काप म्हणजे तुकडे असे लगेचच होतात, तेवढं ते खरपूस आणि एवढे मस्त होतात. तर चला पटकनच बघूया कसं केलं आहे ते रेसिपी. तर इथे बघा मी एक वाटीभर भाजके चणे घेतलेले आहेत. हे मी नेहमी ऑनलाईन मागवते, कारण आमचे बाबा पण खातात, सासरे माझे, त्यांच्यासाठी हे मी आम्ही एक किलोभराचं पॅकेट मी मागवते. तर आता बघा त्यातले हे एक एक वाटी राहिलेले आहेत. तर मी म्हटलं चला तुमच्यावर शेअर करते. हा नाश्ता मी नेहमी करते, सकाळचं दुपारचा असा कधी खावंसं झाला तर. आणि हा एकदम पटकन होतो आहे, त्याला काहीच वेळ नाही लागत. ते भाजके चणे आहेत बघा, ते आता आपण हे मिक्सरमध्ये लावून घेणार आहोत, फिरवून घेणार आहोत. त्याचं एक प्रकारे असं पीठ तयार करायचं आहे आणि हे साल न काढता वाटायचं आहे, कारण सालीमध्ये एवढे पौष्टिक घटक असतात ना, खूपच आपल्या शरीरासाठी ते फायदेशीर आहेत, म्हणून ती साल काढायची नाही, तुम्ही डायरेक्टली ते वाटून घ्यायचं आहे. बघा आता मी हे पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि हे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे, चाळलं पण नाही आहे, मी डायरेक्टच घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये पीठ आपण मळणार आहोत ना त्याच भांड्यामध्ये पीठ हे घ्यायचं आहे. पीठ बघा एकदम असं बारीक तयार होतं हे, कारण ते भाजलेले असतात चणे, म्हणून ते लगेचच बारीक होतं बारीक होतात, एकदम पिठासारखं होतं ते. तुम्ही हे जे धपाटे, धिरडे किंवा थालीपीठ काही बनवू शकतो. ह्याच्या भाकऱ्या पण खूप मस्त होतात. ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ टाकून तुम्ही ह्याच्या भाकऱ्या पण करू शकता. आता ह्याच्यामध्ये बघा मी पाव वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने पाऊण वाटी मी गव्हाचं पीठ घेते. आता मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याऐवजी पण तुमच्याकडे कोणतं पीठ असेल, नाचणीचं, बाजरीचं, ज्वारीचं, ते तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये बघा तिखटानुसार आणि चवीनुसार मी लसूण घेतलेले आहेत.
दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि तिखटानुसार तुम्हाला किती तिखट पाहिजे. आता आम्हाला बघा तिखट लागतं म्हणून मी थोडे सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. थोडंसं कढीपत्त्याची पानं टाकते. कढीपत्त्याचा फ्लेवर ह्याच्यामध्ये खूप छान उतरतो म्हणून आवर्जून तुम्ही घ्या कढीपत्त्याची पानं. आता ह्याच्यामध्ये बघा अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते ॲड करते ह्याच्यामध्ये, काप करून घेतलेलं आहे बघा. आता ह्याची पूर्ण किंचित थोडं पाणी टाकून पूर्ण ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करून घेतलेली आहे बघा, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता ही पेस्ट जे पीठ आपण घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये मी घेते. सर्व पेस्ट काढून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. पेस्ट बघा सर्व घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घेऊया भरपूर. आता मी ते कोथिंबीर घेतलेली आहे, तुम्ही पालक, मेथी कोणत्या पण हिरव्या भाज्या ह्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे आता भरपूर कोथिंबीर आहे म्हणून मी याच्यामध्ये कोथिंबीरच घेतलेली आहे भरपूर. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करतो आहे. हे बघा पाव चमचा हिंग ॲड केलेला आहे, पाव चमचा हळद ॲड करते, एक चमचा धना पावडर ॲड करते, अर्धा चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. हे एक चमचा बघा मी घरचा मसाला आपला साठवणीचा मसाला ॲड करते एक चमचा. आणि आता ह्याच्यामध्ये रंगासाठी एक चमचाभर काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे. हे बघा चवीनुसार मीठ ॲड करवा ह्याच्यात. आता हे मिक्स करून घेऊया, हातानेच पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पेस्ट केली आहे ना त्याच्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे, तेच पाणी ह्याच्यामध्ये मी ॲड करते. थोडं थोडं पाणी घेऊन जसं आपण कणकाचं कणिक मळतो ना तसं ते पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीचं वगैरे पीठ मळतो तसं. आता हे आपण ह्याचे थेपले करणार आहोत म्हणून बघा मी थोडं थोडं पाणी ॲड करून ह्याच्यामध्ये पीठ मळून घेते. पीठ बघा किती छान मळून झालेलं आहे. बघा तुम्ही हे पीठ ना एवढं छान होतं, तुम्हाला पाहिजे तसं ते मळलं जातं. आणि मिक्सरमधलं पाणी घेतलेलं बघा किती ते किंचित राहिलेलं आहे. पिठाचा गोळा पण बघा एकदम इझिली होतो आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घेऊन ते पीठ आपण परत एकदा मळून घेऊया.
जो दिन में भी इतना चमक रहा है।
आज से छह हजार साल पहले मिला था और फिर अभी।
बघा पीठ भिजवताना आपण ह्याच्यामध्ये अजिबात तेल टाकलेलं नाही आहे. डायरेक्टली आता पीठ मळल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घेऊन आपण ते पीठ बघा परत एकदा छान असं ते मळून घेतलेलं आहे. पीठ हे आता असंच ठेवूया, पीठ छान आपलं मळून झालेलं आहे. आता आपण पटकन चटकदार चटणी करून घेऊया.
तुम दोनों काशी क्यों जा रहे हो?
तर इथे बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घेऊया, तिखटानुसार मिरच्या घेऊया.
इस दुनिया में।
पाच मिरच्या घेतलेल्या आहेत मी ते. ओलं खोबरं घेऊया, किसलेलं खोबरं आहे बघा. एक वाटीभर मी इथे खोबरं घेतलेलं आहे. अर्धा चमचा साखर घेऊया. चटपटीत चटणी आहे म्हणून साखर घेतलेली आहे ह्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता बघा मी इथे कैरी झाडा झाडाची तोडली होती, पण ती खूपच आंबट आहे, पिवळसर झालेली आहे पण खूप आंबट आहे. तरी पण मी हिला याच्यामध्ये यूज करते आहे. आंबा तयार झालेला नाही आहे.
Don't worry, तुम ऐसे
चटणी खूपच मस्त होते ही, तुम्ही एकदा कधी केली नसेल ना तर नक्की करून बघा. आता ही आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
इस अवतार में हो। दो सौ साल।
चटणी बघा किती मस्त पेस्ट त्याची आपण वाटून घेतलेली आहे, एकदम स्मूथ झालेलं आहे. ह्याच्यामध्ये पण किंचित एवढं पाणी मी घेतलेलं आहे. आता ह्या चटणीला आपल्याला फोडणी द्यायची गरज नाही आहे, हे असंच आपण बाजूला ठेवून देऊया. पीठ पण आपलं मस्त भिजलेलं आहे. तर चला लगेचच आपण थेपले करायला घेऊया.
रहने दे, क्या चल रहा है?
तवा ठेवलेला आहे एका बाजूला गरम करत.
कॉम्प्लेक्स को पता चल गया ना तो गया।
पीठ बघा परत एकदा घेऊन चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि मी आता ह्याचे छोटे छोटे थेपले करणार आहे म्हणून मी ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेते.
वो तो मुझे याद नहीं है सर, लेकिन
तुम्हाला कसे पाहिजे साईजप्रमाणे त्यानुसार तुम्ही ते गोळे घेऊन तुम्ही लाटू शकता. आणि ते ह्याच्यामध्ये थोडं जास्त पाणी ॲड केलं की तुम्ही ते एका कपड्यावर थापून तुम्ही त्याचे थालीपीठ पण करू शकता. आता बघा मी इथे थेपले लाटायला गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. मस्त असे छोटे छोटे आपण लाटून घेऊया.
को अलग करके एक साइड कर।
हे चवीला अप्रतिम लागतात आणि खूप हेल्दी आहेत. तुम्ही हे हप्त्यातून एकदा, निदान पै पंधरा दिवसातून एकदा तरी करून खा. मी ह्या ज्या भाकऱ्या आमच्या बाबांना करून देते, ज्वारीचं पीठ आणि भाजके चणे असं वाटून ते खातात, तूप लावलेली अशी भाकरी. तर तवा पण इथे गरम झालेला आहे बघा.
काम आएगी तेरी बच्ची।
जसं आता आपण चपाती भाजून घेतो ना तसंच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
टेन थाउजेंड यूनिट्स आएगा।
खूप सोपं आहे. तुम्ही हे सकाळच्या मुलांना नाश्त्याला पण तुम्ही करून देऊ शकता, डब्याला देऊ शकता. कधी संध्याकाळचा कंटाळा आला असेल जेवण करायचं तर तुम्ही हे संध्याकाळी पण करू शकता. आणि आता मी तुम्हाला कैरीची चटणी के दाखवलेली आहे. तर तुमच्याकडे शेजवान चटणी, सॉस, तुम्ही कोणत्या पण चटणीबरोबर हे तुम्ही खाऊ शकता.
Welcome thank you.
हे नुसतं तुपाबरोबर तरी खाल्ले ना तरी पण खूप छान लागतात.
वही जो तुम डील करने आए हो। मरियम को वहाँ तुम्हारी कितनी फिक्र है बेटा, जानते हो?
एकदा करून बघा ही रेसिपी, हा नाश्ता खूपच मस्त आहे. तर बघा किती मस्त तो थेपला भाजलेला गेलेला आहे. हे बघा,
ऐसे कौन चलेगा?
छान असं तिला केळीच्या पानावर मी आज सर्व करते आहे.
तुम्हारे इस शंबाला को खत्म कर दिया।
हे बघा,
ये पागलपन भी शंबाला की दुनिया पे नहीं,
दुसरा एक तुम्हाला भाजून दाखवते तसाच.
वापस लौटना होगा। बच्चों को कहानियां कौन सुनाएगा?
छोटे छोटे करायचे म्हणजे ते दिसायला पण सुंदर दिसतात आणि ते मुलांना पण आवडतात.
पुराणों में बताया गया सारा छुपाया नहीं। नक्षत्रों और ग्रहों का भी यही
तर बघा आता दुसरा पण तसाच भाजून घेते.
भी यही कह रहा।
दुसरा पण बघा तसाच भाजून घेतलेला आहे. केळीच्या पानावर मी काढून घेते आणि आता मी असेच सर्व करून घेते थेपले. थेपले बघा मस्त झालेले आहेत गरमागरम असं केळीच्या पानावर. ह्याच्यावर तुम्ही लोणी पण सर्व करू शकता. कैरीची चटणी घेतलेली आहे, मस्त थेपले घेतलेले आहेत. रेसिपी मस्त हेल्दी पौष्टिक रेसिपी तयार झालेली आहे. मस्त आज भाजक्या चण्याचे तुम्हाला मी आज थेपले दाखवलेले आहेत. सकाळचा नाश्ता हा एकदम उत्तम आहे. निदान हप्त्यातून पंधरा दिवसातून एकदा तरी करून खा, मस्त नाश्ता आहे.
वैसे तुम मेडल्स किसके लिए फाइट कर रहे हो?
सकाळचे पोहे, उपमा, शिरा तर आपण खातोच, तर कधीतरी असं करून पण खा, खूप छान लागतं, हेल्दी नाश्ता आहे. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा, आवडल्यावर प्लीज सबस्क्राईब लाईक करा. चॅनलवर तर नवीन आला असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा, कशी वाटली मला सांगा आणि रेसिपी करून बघा. खूप खुसखुशीत होतात हे थेपले. आणि त्याचबरोबर चटपटीत आज आपण केलेली आहे कैरीची चटणी. कैरीची चटणी आता मस्त कैरीचा सीझन चालू आहे म्हणून मी तुम्हाला कैरीची चटणी करून दाखवलेली आहे. तर रेसिपी करून बघा, कशी वाटली मला सांगा. आणि आता चला आम्ही गरमागरम रेसिपी एन्जॉय करतो, तुम्ही पण करा करून आणि व्हिडिओ पूर्ण बघा.